महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घाली येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आधी आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव त्याचं काय? नाव त्याचं अफजल खान. नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खानाची सेना निघाली. त्याचे घोडदळ पायदळ, त्याचे घोडदळ पायदळ, फौजफाटा लई बक्कळ, अंगी हत्तीचे बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला चिरडीत. खानाची सेना निघाली, देवळं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजांची सेना मुठभर, राजांची सेना मुठभर, खानाला कसा टोकणार, काय लढावा होणार, चिंतेत पडत सरदार. पण अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडाच्या पायथ्याशी आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची ओ जी, त्यास नाही जाणीव शक्तीची ओ जी, त्यास नाही जाणीव शक्तीची ओ जी, काही कल्पना युक्तीची ओ जी, करेल काही कल्पना युक्तीची ओ जी. खानाने महाराजांचा सांगावा हसत हसत कबूल केला. महाराजांनी खानासाठी एक शानदार शामियाना उभारला. त्या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला. शिवबा सकती माला, शुभा सकती माला, शुभा सकती माला।
खान राजाला पाहून खान म्हणतो कसा? खान
हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजर करी हो जी, रोखून नजर करी हो जी।
राजाने खानाला आलिंगन दिले आणि दगा केला। खानाचा
अभिमान मारला, खानाचा अभिमान मारला, कटारीचा वार त्याने केला, कटारीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला।
पोटात बिचवा घुसविला, पोटात बिचवा घुसविला, वाघनख्यांचा
मारा केला, वाघनख्यांचा मारा केला, टर टर फाटलं पोटाला, टर टर फाटलं पोटाला,
आला खानाचा बाहेर कोथळा ओ जी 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 र जी जी र जी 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 र जी जी र जी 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 र जी र जी। क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय। भवानी,
जय शिवाजी।
धन्यवाद।